भामा आसखेड धरणाच्या बुडीत क्षेत्राच्या सीमेवर एकमेव असलेला आंबोली येथील कोल्हापूर पद्धतीचा बंधारा अतिशय जीर्ण आणि नादुरुस्त झालाय. त्यामध्ये क्षमतेप्रमाणे पाणी साठवणूक करता येत नव्हती. गेले पंधरा वर्ष यासाठी निधी उपलब्ध होत नव्हता. त्यामुळे आता महापालिका निधीतून सदर बंधारा देखभाल दुरुस्ती करण्यासाठी अंदाजे एक कोटी सत्तावीस लक्ष निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. पुढील चाळीस वर्ष हे काम टिकेल अशा प्रकारचं काम झालंय. आंबोली येथील या कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्याचं काम पूर्ण झालं असून यंदाच्या वर्षी सदर बंधारा पूर्ण क्षमतेने भरणार आहे. या बंधाऱ्याची क्षमता शून्य पूर्णांक तीन दशलक्ष घनमीटर एवढी आहे. यामुळे एकशे पंचवीस हेक्टर सिंचन क्षमता निर्माण झाली आहे. विशेष म्हणजे अत्यंत चांगल्या दर्जाचं हे काम झालं असल्याचं संबंधित विभागानं सांगितलंय. तसंच महापालिका निधीतून भामा आसखेड धरण लाभ क्षेत्रातील काळूस आणि अन्य बंधारे देखील दुरुस्ती काम मंजूर असून ते पंधरा मे नंतर करण्यात येणार असल्याचं सिंचन विभागाने स्पष्ट केलंय. या प्रकरणी महापालिका निधी वापरला जात असल्यानं मे दोन हजार सव्वीस नंतर पावसाळ्यात या बंधाऱ्यात जमा होणाऱ्या पाण्यावर शेतकऱ्यांना आता दिवस काढावे लागणार आहेत. थेट धरणातून पाणी सोडण्यात येणार नसल्याची चर्चा सर्वत्र होतीये.